नंदुरबार जिल्ह्यातील 78 वर्षानंतरही बस सेवेपासून वंचित तिधोरे गावचे विद्यार्थी, लांब पायपीट करणारी मुले, पाठीवर दप्तर, अनवाणी पावले. स्वातंत्र्य मिळून तब्बल 78 वर्ष झाली. देश चंद्रावर पोहोचला, पण आजही महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यात एक गाव बस सेवेच्या प्रतीक्षेत आहे. ही कहाणी दुर्गम डोंगराळ भागातील नाही. ही कहाणी आहे शहादा तालुक्यातील सपाटीवरील तिधोरे गावाची. शाळेकडे जाणारी मुले, लहान मुले चालत जाताना थकलेले चेहरे. तिधोरे गावात शाळा आहे, पण ती फक्त चौथीपर्यंत. पाचवी ते आठवीसाठी विद्यार्थ्यांना रोज 3 ते 4 किलोमीटरची पायपीट करावी लागते. खापरी नदी, फरशी नसलेलं नदीपात्र, पाणी, ओलसर दगड, घसरडं पात्र. गोगापूरकडे जाणाऱ्या मार्गावर आहे खापरी नदी. नदीवर फरशी नाही म्हणून बस नाही आणि म्हणून शिक्षणही धोक्यात. पावसाळ्यात नदीला पूर आला की 3 महिने शाळाच बंद, कारण या नदीपलीकडे जाण्याचा मार्गच नसतो. मुली चालताना भीतीने आजूबाजूला पाहताना या बस अभावी सर्वाधिक फटका बसतोय तो मुलींच्या शिक्षणाला. जंगलाचा रस्ता, अंधार आणि असुरक्षितता म्हणून अनेक पालक मुलींना शाळेत पाठवणं थांबवतात. महाविद्यालयीन शिक्षणासाठी शहादा शहर गाठायचं असेल तर तिधोरेहून डामळदा फाट्यापर्यंत 2.5 किलोमीटरची पायपीट, केळीच्या बागा, हिंस्र प्राण्यांचा वावर आणि संध्याकाळचा अंधार. मला शिक्षणाची जिद्द आहे म्हणून मी कॉलेज करत आहे, पण माझ्या अनेक मैत्रिणींनी भीतीपोटी शिक्षणच सोडलं आहे. गावातील महिला, घरगुती कामे. तिधोरे गावाची लोकसंख्या सुमारे 1000. आजूबाजूची असलोद, गोगापूर, डामळदा ही गावे बस सेवेने जोडलेली. मात्र तिधोरे गाव आजही विकासापासून बाजूला. प्रत्येक कामासाठी पुरुषांवर अवलंबून राहावं लागतं. हे आमच्या मूलभूत अधिकारांचं हनन आहे. रिकामा रस्ता, शांत वातावरण. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक निवडणुकीत आश्वासनं मिळतात, पण निवडणूक संपली की रस्ता आणि बस सेवा दोन्ही गायब. शहादा आगार प्रमुखांच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायत स्तरावरून अद्याप अधिकृत मागणी आलेली नाही. स्वातंत्र्याला 78 वर्षे पूर्ण होऊनही एका गावाला बस सेवा देता येत नसेल तर हा विकासाचा पराभव नाही तर काय?
रवींद्र पवार. आमच्या गावाला बस नाही. आम्ही इथून दररोज दामोदराला पाय पाय जावं लागतं आम्हाला आणि तो बिबट्याचा पण त्रास आहे आम्हाला. जेव्हा आम्ही शाळेतून येतात, कॉलेजतून येतात आम्ही, तेव्हा खूप रात्री पडून जाते आम्हाला. कमसे कम 7 वाजून जाते डायरेक्ट.
आम्हाला जेव्हा पावसाळ्यात आणि खूप त्रास होतो. इकडून जेव्हा गोगापूर रस्ता जवळ जातात आम्ही तेव्हा पाणी येऊन लागतो. मग आम्ही दामोदरावरून फिरून जातो. ज्यांच्याकडे मोटरसायकल असेल तो जातो, नाही तर मग बाकीच्यांनी सगळे घरी राहतात. आणि आमच्या गावाला सगळे कोणी आले, आमदार आणि खासदार राजेश पाडवी पण आले होते, ते पण सांगितलं आणि काही काम केलं नाही त्यांनी. सगळे रस्ते खराब झाले आहेत आमचे. आमच्या गावाला बस यायला पाहिजे अशी आमची नम्र विनंती.
आम्हाला असा त्रास आहे की आमच्या गावात बसच नाही. आमच्या गावाचे लोक, आमच्या गावाचे लहान लहान मुलं जे गोगापूर जातात त्यांनाही बस नाही. आमच्या गावाहून इथं गोगापूर 4-5 किलोमीटर येऊन जातं आणि दामरदाही 2-1 किलोमीटर येऊन जातं. तर आमच्या गावाला 40 ते 50 मुलं घरी राहतात आणि जे जातात ते जातात, एवढेच मुलं जातात फक्त शाळेत. आणि कॉलेजला जाणारे पण आम्ही थोडेच मुलं आहे, कारण की बस आमच्या गावात बस नसल्यामुळे आम्हाला कॉलेजला जाऊ देत नाही आणि मुलींना आता घरातून निघू पण देत नाही. असं सांगता की बाहेर किती काय चाललेलं आहे, मुलींनी कॉलेजला नाही जायला पाहिजे, आपल्या स्वतःच्या गावामध्ये गाडी पण नाहीये. परत आमच्या गावाला अजून बिबट्या पण आलेला आहे, एवढा सुनसान रस्ता आहे. 3 वाजता आमचे कॉलेज सुटते, तिकडनं येताना आम्हाला खूप भीती वाटते. संध्याकाळी जेव्हा 11-12च्या मुले जेव्हा येतात तेव्हा त्यांना अंधार पडून जातं, तेवढ्या दुरून आम्हाला पायी पायी यावं लागतं, पूर्ण बागायत रस्ता आहे तो. मग आमचं आता असं म्हणणं आहे की आम्हाला आमच्या गावात बस पाहिजे आणि जर बस नाही आली तर कोणीही शाळेला जाणार नाही, आमचं शिक्षण सगळं बुडतंय. आम्हाला इथून पण जावं लागतं पायी पायी गोगापूर आणि तिथूनही. आणि जर आम्हाला बस नाही भेटली तर परत आम्हाला बाकीचे बसवाले बसवत पण नाही, सांगता की अजून मग तुम्हाला लवकर नाही येतात का, किती लवकर जायचं, आम्ही 9 वाजता पण निघतो, किती पण लवकर निघालो तरी पण आम्हाला बस भेटण्याच्या उशीर होऊन जातो आम्हाला, कारण की आम्हाला पायी पायी जावं लागतं आणि किती पण पडत पण गेलो तरी पण आम्हाला बस सापडत नाही कधी कधी. मग ते बसवाले पण आम्हाला खूप बोलतात की आम्ही 12-13 मुलं आहे जे दामरद्याला जातो, दामरद्याहून कॉलेजला जातो शहादाला, आणि काय पण 15-30 पोरं आहेत ते जे आता सध्या जात आहे गोगापूरला, आणि बाकीचे तर काय नाही मग घरीच जातात, कारण की त्यांचे आई वडील निघू देत नाही त्यांना. आणि परत मुलींना तर जाऊ देत नाही कॉलेजला, कारण की बसच नाही गावात, तर मग एवढ्या दूर भाऊ तुम्ही पायी पायी जाणार आणि तिथून एकटे जाणार भाऊ तुम्ही, म्हणून आम्हाला कोणी जाऊ देत नाही कॉलेजला. माझे स्वतःचं 2-3 वर्षापासून माझं कॉलेज बंद होतं, आता मी स्टार्टिंग केली, ते पण हे बिबट्या वगैरे आलेले आहेत, पप्पांनाही सांगताय कॉलेजला जायला. मग आता आम्हाला बस पाहिजे आमच्या गावात, जर बस नाही राहिली तर मग आमचं सगळं शिक्षण बुडतंय.
तुम्ही सांगितलं होतं ना, कोणाला सांगितलं होतं का?
हो सर, आम्ही पहिले पण सांगितलेलं होतं आम्हाला, आम्ही 2-3दा अर्ज पण केलेला आहे, आम्ही 2-3दा सांगितलेलं पण भरपूरदा सांगितलं पण काही होत नाही त्याचं. तर मग आता काय करायचं? माझं नाव वर्षा सुरेश सोनवणे, माझं गावाचं नाव आहे तिदारे.
आधी एक बसची सुविधा जरी आमच्या गावात केली किंवा तुम्ही रस्त्यांची व्यवस्था केली, तुम्ही पुलाची व्यवस्था केली, तर आज जे या गावातले जे लहान मुलं मुली आहेत तर ते विद्यार्थी शाळेत जाऊ शकतील. आजही आमच्या गावातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी त्यांना 4 ते 5 किलोमीटर पायी जाऊन फाट्यापर्यंत जावं लागतं. तिथून त्यांना दुसरी बस घेऊन त्यांना तालुक्याच्या ठिकाणी किंवा दुसऱ्या गावाच्या ठिकाणी जाऊन त्यांचं शिक्षण घ्यावं लागत आहे. तर ह्या सगळ्या परिस्थिती किंवा कारणांमुळे काय होतंय की पालक देखील मग मुलांना शाळेत पाठवू इच्छित नाही. आणि जर आपण स्पेसिफिकली जर मुलींचा विचार केला तर मुलींच्या बाबतीत अजूनही परिस्थिती तीच आहे की मुलगी म्हटल्यावर तुम्हाला इन्सिक्युरिटीचा विषय तुमचा पुढे येतो आणि मग त्यामुळे काय होतं की दिवसभर शाळा केल्यानंतर जेव्हा संध्याकाळी घरी यायचा विषय होतो तर त्यावेळेस पालकांना असं वाटतं की माझी मुलगी घरी सुरक्षित पोहोचू शकणार नाही आणि त्यामुळे बऱ्याच मुलींचं जे शाळेत जायचं जे प्रमाण आहे ते खूपच कमी आहे. माझी आत्या ज्या वेळेला 70-75च्या दशकात तिला शाळेत जायचं होतं तर त्यावेळेस पासून ती ह्याच सेम परिस्थितीमुळे शाळेत जाऊ शकत नव्हती आणि आजही माझ्या गावात सेम परिस्थिती आहे की सेम त्याच कारणामुळे मुली आज शाळेत जाऊ शकत नाही आहेत आणि त्यामुळे तुमचं बालविवाह, तुमचं बालमजुरी ही सगळी प्रकरणं उद्भवतात आणि ही सगळी तुमची सामाजिक इव्हिल आहेत की जी तुम्हाला सामाजिक विकासापासून वंचित ठेवतात आणि इनडायरेक्टली ते तुम्हाला तुमच्या देशाच्या विकासासाठी वंचित ठेवतायत. ह्या गावामध्ये बस सुविधा किंवा रस्त्यांची सुविधा नसल्यामुळे जे महिला सक्षमीकरणाचं जे प्रमाण आहे ते अगदीच कमी आहे. आज जर माझ्या काकूला किंवा माझ्या आईला किंवा गावातील कुठल्याही महिलेला जर वाटलं की तिला बँकेत जाऊन किंवा तिला बाहेर गावी जाऊन तिची बँकेची प्रोसेस पूर्ण करायची किंवा तिला एखादा व्यवसाय चालवायचा आहे, तिला कुठे जायचंय, तर तिला नेहमी तिच्या घरातल्या पुरुष व्यक्तीवर तिला डिपेंड राहावं लागतं. आणि हे कशामुळे होतंय की फक्त या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या आमच्या गावात नसल्यामुळे. जर एवढ्याच सुविधा जर आमच्या गावात असणार आहे तर आज महिला बाहेर गावी जाऊ शकणार आहे, ती तिचा स्वतःचा उद्योग व्यवसाय करू शकणार आहे, ती पण शिक्षण घेऊ शकणार आहे किंवा तिची बँकेची किंवा जी पण दुसरी कामं असतील तर ती स्वतः करू शकणार आहे. आमच्या गावामध्ये स्थलांतराचं प्रमाण देखील 85% पर्यंत आहे आणि त्या स्थलांतरामुळे काय होतं की दरवर्षी आमच्या गावातील लोक गुजरातमध्ये किंवा बाहेर सौराष्ट्रात जातात आणि तिकडे ते मोलमजुरी करतात. परत आल्यानंतर ते सेम त्यांची ही जी सायकल आहे तर ती कंटिन्यू फिरत राहते. थोडाफार त्यांच्या या रोजगारामुळे त्यांनी घरात टू व्हीलर वगैरे घेतली आहे, तर त्याच्यामुळे काय होतं की फक्त पुरुष हा बाहेर जाऊ शकतो त्याच्या टू व्हीलरमुळे, पण बायकांचं प्रमाण हे अजूनही कमी आहे. तर आमचे जे प्रतिनिधी असतील त्यांना माझी एवढीच विनंती आहे की कृपया करून तुम्ही ह्या सगळ्या परिस्थितींकडे लक्ष द्या. आमच्याकडे अजूनही जी आमची शाळा आहे गावातली तर त्याच्यामध्ये अजूनही फक्त 2 वर्गखोल्या आहेत आणि एका वर्गखोलीत पहिली दुसरी, दुसऱ्या वर्गखोलीत तिसरी चौथी असे आमचे विद्यार्थी बसतात. त्या ठिकाणीही क्वालिटी एज्युकेशन नाही आहे. तर माझं तुम्हा सर्वांना हे निवेदन आहे की कृपया करून तुम्ही ह्या सगळ्या प्रश्नांना इथे येऊन एकदा बघा आणि ह्या प्रश्नांचं तुम्ही ते पूर्ण करा. Thank you. Nikita Sonawane सुरुवातीला बोलली.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.